नमस्कार तुम्हा सगळ्यांना. तर कसे आहेत तुम्ही? आशा आहे की तुम्ही सगळे चांगले असताना आम्ही पण चांगले आहेत. तर बघा, पाऊस पडलाय थोडा थोडा आणि आमचे मालक माती लावाय आले तर रानामध्ये. हे बघ, हे काय माती लावाय. इथं का मग तिरपट पडलं हो हे? इथं का मग तिरपट झालं हे?
कांदे अडकली.
कांडे अडकली का?
गोड माणूस.
हे तिरपट नाही ना व्हायला पाहिजे असं. कांडे अडकली तर बघून घ्या ना.
काय माहित नाही आम्हाला कळत.
आव.
असली बेजारी सुरू आहे पाऊस पडल्यामुळे, सांगता येणार नाही.
हो, ठेंब काल पडलेत ना त्याच्यामुळं झालं. आता एवढंच आहे का?
अरे इतकी पाच झाली माहिती काही.
आहे.
ते अशी कांदे अडकते ह्या बाबतीत.
हो.
त्यांना पाणी तरी आणा सांगा, ते बोरच प्यायला लावायले ते.
अडकते का?
पाणी चांगलं सांगा ना त्यांना मग.
सांगू
म्हणून
हा.
सांगू सांगू.
बोर आणि ते बोरचं नसतं ते
तर माय लाव फोन मग त्यांना फोन.
कोणाला? बाप्पा तिथंच बाहेर उभा आहेत.
बरं, जाऊ दे बाहेर हं.
चला चला. ह्या बघा ही सरी, कसली सरी पडायला लागली पावसामुळे. थोडं थोडं ढिल्ल बी झाले या माती.
अरे ते
ह्या बघा ही सरी, कसली सरी पडायला लागली या.
ये ना ए. कुठे रे?
लयच भारी सरी पडायला लागली ना. मी तर आले त्यांच्या माग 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 लागून.
ए,
बैल चलन झालेत का?
चालायला चालायला एवढा लोट.
मग सारखं तुम्ही आरडल्यावर आरडल्यावर वाटायला लागले मला बैल चलायला नाहीत काय की.
इकडे तिकडे चालत.
अरे खोल सरी पडती नाही.
पुढे माती किती पडली.
मी तर म्हणते हो, मला तर वाटलं 3 टनाची गाडी वडल्या म्हणून वाटत असून बैलाला.
हा. हा.
बघा ही माती कसली लागत या
नाही
माती माती
नाही. लागल्या कांद्या खाली नाही.
लागल्या का कांड्या? उभा करून कांड्या काढा, कांडी काढा.
कांदे लागली हे ऊस काढून ऊस काढून लगेच ऊस लावला का नाही?
तिरपट कांडी काढली की अशी कांडी लागत. कांडी लागली की लगेच तिरपट हे होतं या. हा.
कांदे अडकत खाली.
असं आहे का?
काय ते
खालच्या कडीला तर लयच गवत आहे ना मालक.
लय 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 बेजारी चालू आहे बाबा.
हा.
मी तर चिरडून गेलो बघ. कदर आला बरं का, कदर आला मला तर.
कदरा किती सरे आहेत हा?
अरे 10 साऱ्या पण
दहा करायचं पण
10 सरे आहेत.
पांढरे डोळे करायला.
हा हा.
पाच दोन चार पाळायला जायचं.
पांढरे डोळे झाले,
अरे खरं ना लय बेजार.
लय बेजार झाली
कांद्याने बेजार
खरं.
बाप्पा, पाणी आणा आता जाऊन तरी.
निघलं हो माय.
कोणी कोणी?
ऊसामध्ये लय गरमाल्यावानी होते ना. हा,
आणा बरं पाणी.
अरे इथं पाणी आहे.
कुठे आहे?
झालं की चालू पाणी?
चालू झालं का पाणी? इथं हे नाही, चांगलं पाणी आहे, बोरचं आहे.
पाणी चालू झालं ना.
अहो, पाणी चालू आहे बाजू.
पाणी चालू आहे, बाद झालं.
नका पिऊ ए.
सर्दी होईन.
अहो नक्की काय
अहो इथं चला नाही.
कुठं पाणी आहे बाप्पा?
नाही, बोरचं पाणी सर्दी होती.
मी बी त्यांच्या मागे हिंडू हिंडू मला बी ताण लागली या.
कोण मग?
बाप्पा तिकडं घ्यायचं पाणी आहे, तिकडं कुठं घेऊन चाललात? तिकडं
ते काय का बोरचं पाणी?
बोरचं पाणी आहे वय. आणि पोरगं तर म्हणते बोरचं पाणी पिऊ वाटत नाही,
आता नुसतं पोट फुगत आहे.
पोट फुगत आहे. बरं ना मग भाकर खायची गरज नाही, कामच करीत राहायचं इकडं.
अरे आजच्या उन्हानं पोट भरलेलं माणसं.
बघा मी बी पाणी पिईल.
बरं बरं, तुम्ही प्या.
ते तिथलं पाणी म्हणजे मी पिऊ शकत नाही.
पाणी आहे स्वच्छ, पण त्यानं काय होतं माहिती नाही, पोटात कळा मारतो.
काय होतंय त्या बाग पाण्याने कुठं पोटात कळा मारतोय होय?
संगम ऐ पोरा बरोबर कसला
आबा नाही आलं माय, घाबरतात तुम्ही कशाला? 4-5 सऱ्या नाही तर राहिल्या, घाबरतात कशाला बी.
घ्यायचं आपला उरकून.
गेलो दादा उरकून, लय बेजारी होती त्याबद्दल.
तसं नाही रे बाबा.
हा
जवळ पडी सरी हा
पाडली हे बघा, धडा गेला इथे.
नका ठेवतात, काढा येत नाही तुला.
नका आता
आपण काय फिरायचं थोडंच असते कुठंतरी गावात. हे तेवढं नको वाढलं नका काढू दे.
प्या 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 पाणी प्या, लय ताना लागल्या होत्या म्हणून.
प्या प्या प्या. केस लागत आहेत नका ना.
हे पाय टेकू टेकू.
पट्टीवर
पटेवर पाय टाकताना वरी टाकताना पाय लागत असेल का
पी.
ते पाणी?
अरे देवा. गवत गवत कापायचे अजून,
टच झाला. गवत कुठं आहे आता?
कापायचे बांधायचे.
येळ आणलाय का?
हे काय इथं किती गवत आहे, बाहेर बदली गेल. ते तिथं आहे काय धुडके आणायला पाहिजे
तुम्हाला तर कालच म्हणलं मी धुडके आहेत म्हणून.
इथं आहे बघ, घेऊ का हे?
काय ते बोलते की दुसरं कोणाचं असलं तर.
बोला. नको म्हणायचं ना, हे गवत गवत बांधायला म्हणलं नाही. हा
कुठलं कुठलं बोरचं पाणी आहे? तिथलंच का दुसरे कोणतं आपण?
आपण जे पेतात त्याच्यासारखं लागतं का?
हा
आपण जे पेतात का त्याच्यासारखं लागतं का?
कुठलं आणि काय पी पटकून पाणी प्यायला झालं बाद झालं.
गोड गोड लागत रे वेगळं.
ते आलं काय
कुठलंही पाणी पितात तुम्हाला सर्दी होत नाही का? पाणी लय कसं तरी लागायला होतं नाही.
आम्ही शेतकरी माणसं आहे. शेतकरी माणसं कुठं पाणी पिते?
काय शेतकरी माणसं कुठलं पाणी पिते
हा तर
शेतकरी माणूस
प्यावं लागतं, नदीचं प्यावं लागतं.
सगळेजण म्हणतात शेतकरी माणूस पाणी पितो कसलं बी नाही, जे शेतामध्ये काम करणार असलं ते पितो.
बघ ना.
शेतकरी कधी
हा
आपण विहिरीचं प्यावं लागतं, बोर
सगळ्यात गोड पाणी मग हिरी.
सगळ्यात गोड पाणी मग हिरीचं आहे का नाही मग? अरे पाण्याची सवय आपल्या आपल्या झालेली असली का नाही मग ते चांगलं लागत या.
नादच नाही का?
तुम्ही दुसरं पाणी केलं पोटात कसं
<laughs>
तुला ते म्हणा गेलो तर मग पाणी
नाही, मला वाटलं पाण्याने कुठं कळा मारते का हो, असं म्हणलं होतं.
आता ती जवळ
आठच म्हणजे आठच.
हा, किती सर राहिले राजू?
5-7 असतील आता.
पाच सात सगळे मिळून बाप्पा किती सर आहेत
झाल्या 17-18.
बाबू?
सहा सर राहिले, सहा.
ते काय म्हणतात माहिती का? तुम्ही म्हणला तर 10-12 सऱ्या आहेत.
1 2 3 4
बाप्पा म्हणते तर 17-18 सऱ्या असत्या ना.
नाही. हा जरा बघू दे तंबाखू खायला मला बी.
14 सर.
सगळ्या मिळून 14 सऱ्या. किती झाल्यात, किती राहिल्या आता?
सात झाले, सात राहिले. म्हणजे अजून एवढीच बेजारी, पण इकडे एवढी.
कसं काय?
इकडे सगळे लय बेकार.
लय लावाळा होताय बाबा.
मग तिकडे पुढे पुढे लास्टला लवाळा आहे.
थोडा थोडा
कमी कमी झालेलं आहे.
थोडा थोडा
थोडा थोडा तिकडे जंगलच आहे,
हां,
जंगलच होतं तिकडे.
जायला सहित देव वाटायला.
खुरपून घेत नाहीत बाबा, काय नाही, काय बेजारी काढतात मजुराची, नुसती मजुराची बेजारी काढतात.
खुरपिले ऐका तुम्ही.
किती खुरपी द्या बाया मारताना का तेवढं खुरपी द्या.
नाही नाही, सगळा उपटून काढा, पण लगेच दुसरी तिसऱ्या दिवशी आला तो.
बाय ह्या सरीला गेली आणि पलीकडे काढायची.
तिसऱ्या दिवशी आला.
आणि माझ्यासारख्या बाया लावल्यावर तर त्या पळून जात्या ना उसातून. हे चिंगट.
अरे तुमचा सगळा होता वाडा
पळून नाही, सरीला बसतेत का नाही?
नाही, मी पळून जाते.
बरं का, तुमचे सगळे होते.
कोण
30,000 रुपये गेले सगळ्या रानाला खुरपणला.
खुरपायला?
हां,
तरी बी तसंच गवत आहे मला. लवाळा लयच येतं बाप्पा, काय बी म्हणलात तरी.
लावाळा नाही बरं का बाप्पा,
लावाळा तर दुसरे गोष्ट
लवाळा आहे लवाळा.
लावाळा खुरपायचा. मालक घरी गेला की दुसऱ्या दिवशी सकाळी एवढा तुरा येते वरी.
नाही, लावाळा आता हौशीच आणायची
हो, लवाळ्याचा.
लवाळा लई बेकार आहे.
बरं का, हौशीच आणायची.
औषध आणा ना आता, आणा औषध आणा. चल बरोबर
त्याला एक वाजता पाणी देतं, मारतो औषध.
उठ की बाबा. मला शेता खाल्ला आड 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 अडचण ये. अर्धे कवर तरी फिरतो. चला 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 चल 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 दुनिया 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 दुनिया.
जमलं.
आता येत नाही हो मी तिकडं, मी इथंच थांबते. आणि ती कांडी अडकली की काडी जाते लगेच, नाही तर तिरपट मिरपट होत या. आता थोडं थोडं दिसते तर पुन्हा ऊसात गेले होते तिकडे दिसत सध्या नाही तर. इकडं थोडं थोडं दिसत येतं, ऊसात गेली की दिसत सध्या नाही. लयच मोठा ऊस आहे ना बाप्पा, लयच मोठा ऊस आला या. थोडा बारीक असताना तुम्ही फोडून घ्यायला पाहिजे, तर लय मोठाला होऊ दिला.
आले मला 3 दिवसांनी
हो, पण लयच मोठा होऊ दिला हो तुम्ही ऊस.
काय करावा, जमलं झालं नाही.
आता दिसत बी नाहीत बघा ते.
ढकलं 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 तर पुन्हा लागले कापतं कापतं ढकली. आता परत 3 आठवडे.
हो ना, हो ना, आबाळ बी आले बाप्पा, पाऊस येईन का हो?
येऊ दे येऊ दे, आलेला बराच आहे.
बराच आपण काम व्हायला पाहिजे ना.
होतंय होतंय. किती राहिले? 4 तास नाही राहिले. 1 2 3 4 5 तास आहेत फक्त.
हो, पाऊस चालू आहे तरी पाणी चालू केलंय इकडं.
त्यावर भिजून काढायचं पुन्हा मग मोकळं.
<laughs>